आता तर बाल लैंगिक अत्याचारांचं प्रमाण फार भयानक आहे.
त्यांचंच म्हणते मी, त्या उमलल्याच नाहीत, त्यांना चुरडण्याचा प्रयत्न होतोय. अतिशय वाईट वाटतंय, पण मला खात्री आहे शिंदे साहेब अतिशय संवेदनशील व्यक्तिमत्व आहे.
नक्कीच.
नुसते या maharashtra राज्याचे मुख्यमंत्री नाही आहेत, ते स्वतःला एक साधा शिवसैनिक समजतात आणि अशा गोष्टी झाल्या की शिवसैनिक आतून पेटून उठतो. त्यामुळे ते बाळासाहेबांचे आणि दिघेसाहेबांचे सैनिक आहेत. या गोष्टीवर ते नक्कीच खंबीर भूमिका, कणखर भूमिका घेणार एवढं मला नक्की वाटतं. राहिला प्रश्न ताई, मला असं वाटतं की महिलेमध्ये मी जसं मगाशी म्हटलं एक सेन्स एक्स्ट्रा दिलेला असतो. महिला काय करतात माहिती आहे, स्वतःला खूप लाचार असल्यासारखं दाखवतात. एक ऑफिस आहे, आपण एक उदाहरण तुम्हाला देते, त्याच्यातनं लोकांना कळेल काय आहे ते.
बरोबर.
की एक ऑफिस आहे, तुमचे कलिग्ज आहेत किंवा तुमचे बॉस आहेत, ते त्यांची इंटेन्शन, कारण आपल्याला आपण we can we can smell it we can smell it की हा माणूस आपल्याकडे कुठल्या दृष्टिकोन नजरेनं बघतोय आणि तो ज्यावेळेला आपल्याकडे अशा नजरेनं बघतोय तर एक डिस्टन्स मेंटेन करणं गरजेचं असतं.
आपल्याला sense, आपल्याला तो सिक्स सेन्स असतो प्रत्येक महिलेला असतो तो. कुठल्या नजरेने बघतोय. बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
कधी कधी डिस्टन्स मेंटेन करणं जमत नसतं टेक्निकली टेक्निकली पण मला असं वाटतं देवाने तुम्हाला नवदुर्गा कशाला म्हटलंय, स्त्रीला स्त्री शक्ती म्हणतात.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तुम्हाला ज्या वेळेला असं लक्षात येतं आणि तुमच्याकडे असा कुठला मूव होतो ना, त्यावेळेला ही yamini yashwant jadhav सांगतीये, पायातली चप्पल काढा आणि चार लोकांमध्ये त्याला थोबडा,
अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
थोबडा त्याला. कारण तुम्ही शांत बसता आणि शांत बसण्याला तो होकार समजतो आणि मग तो एक एक पायरी एक एक पायरी पुढे जात जातो.
हो का समजतो. अगदी
मग तो वर्बली मॉलिस्टेशन करतो, मग तो फिजिकली कुठेतरी मॉलिस्ट करण्याचा प्रयत्न करतो, तो सोशल मीडियावरनं मॉलिस्ट, कारण लोकांना काय वाटतं, संमती असते.
बरोबर आहे. कारण मूक राहणं म्हणजे पण एक संमती असं पुरुषांकडे समजलं जातं म्हणजे.
सोशल मीडियावर तुम्हाला घाणेरडे फोटो पाठवणं ही हेही मॉलिस्टेशन आहे.
हे हे पोलीस स्टेशन बरोबर आहे.
त्याच्या विरुद्ध आवाज, सायबर आज एवढं काम करते पोलीस डिपार्टमेंट सायबरचं, कंप्लेंट द्या, पुढे या, पुढे या.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि या गोष्टीला सगळ्यात महत्वाचं म्हणजे पेरेंट्स, ह्या पेरेंट्सनी आपल्या मुलांच्या सोबत उभं राहणं खूप गरजेचं आहे.
राहायला गरजेचं.
काय आहे इज्जत, काय असते मानसिक त्रासापेक्षा इज्जत कुठली मोठी आहे हो.
तुम्हाला नाही नाही बरोबर.
आणि म्हणून असा प्रसंग असेल आणि तुम्ही सक्षम, लहान बाळांचं तर मी तुम्हाला आता म्हटलं ते कोवळे आहेत, बरोबर आहे, पण ज्या सक्षम महिला आहेत त्यांनी थोबडा त्यांना, चप्पलनी थोबडा आणि जा पोलीस स्टेशनला, कुठलं पोलीस स्टेशन तुम्हाला मदत करत नाहीत सांगा यामिनी यशवंत जाधवला, मी उभी राहीन तुमच्या पाठीशी.
असहाय्य असतात त्या.
पण तुम्ही गप्प बसता आणि तुम्ही इथून इथपर्यंत आल्यानंतर तुम्ही त्यातला वाचा फोडायला जाताना तर मग लोकांचा दृष्टिकोन तुमच्याकडे, तुमच्या कलेगचा दृष्टिकोन काय होतो माहिती आहे?
हां,
इतकं होईपर्यंत गप्प बसली, आत्ता कशाला सांगतीये?
हां, आत्ता का? बरोबर आहे, बरोबर आहे.
पण तेच तुम्ही पहिल्यांदाच त्याला केलं ना, काय होणार आहे?
बरोबर.
नोकरी जाईल ना, नोकरी जाईल. एक नोकरी जाईल या भीतीनं आपण आत्मसन्मानाला समर्पण करायचं का?
बरोबर आहे.
आणि ते करू नये. हेच म्हटलं, महिलांनी आपल्या आतल्या आदिशक्ती जे म्हटलंय ना, त्या आदिशक्तीला ओळखणं गरजेचं आहे. आणि तिला नुसतं ओळखून आतून दाबून ठेवून फायदा नाहीये, तिला बाहेर काढा आणि जिथे गरज असेल तिथे ती दाखवा.
बरोबर. नक्कीच.